सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्रीला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मोठी भयंकर अतिवृष्टी होणार आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्री आपल्याला संपूर्ण मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज रात्री आणि उद्या देखील मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस या परिसरांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यात पुढील 4 दिवस आता मोठे पावसाचे असणार आहेत. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील आज, उद्या, परवा मोठी अतिवृष्टी होणार आहे, वादळी पाऊस होणार आहे. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री आणि उद्या देखील पाहायला मिळेल. मित्रांनो, मागील 36 तासांपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस चालू आहे. सर्वत्र पावसाचे वातावरण आहे, हवामान बदललेले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, विदर्भात देखील आपल्याला आज रात्री अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट रोजी देखील आपल्याला मराठवाडा, विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र पाऊस पाहायला मिळत आहे. त्याप्रमाणेच 16 आणि 17 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, एकंदरीतच 20 ऑगस्टपर्यंत राज्यात हे पावसाचे वातावरण कायम असणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.